आपल्या लोकांच्या मनामध्ये भीती किंवा दहशत पसरू नये याची काळजी घेणं शासनाचं कर्तव्य आहे. अनेक वेळा लोक एखाद्या गोष्टीमुळे भयभीत होतात, त्याची कारणं शोधणं किंवा त्याच्यापासून लोकांना जनजागृती करणं हेही शासनाचं कर्तव्य आहे. मात्र शासन असं करताना आढळत नाही आहे. अनेक वेळा लोकांच्या मनामध्ये काही गोष्टींची भीती निर्माण होते, मात्र शासन त्याला उत्तर देत नाही. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात BBC Kaij Live. गेली जवळजवळ 3 ते 4 महिन्यापासून संपूर्ण मराठवाड्यात आणि बीड जिल्ह्यातही आणि अगदी केज तालुक्यामध्ये अनेक वेळा ड्रोन नावाच्या गोष्टीची दहशत लोकांमध्ये पसरली होती. हे ड्रोन आपल्या परिसरात फिरतात हे लोक नेहमी पाहत होते आणि त्याची कल्पनाही प्रशासनाकडे देत होते. विशेषतः हे ड्रोन रात्रीच्या वेळी फिरत आहेत याची लोकांना जास्त भीती वाटत होती आणि म्हणून लोक तशा प्रकारची स्थानिक लोक चर्चा करत होते आणि त्याचं उत्तरही मागत होते. विशेष म्हणजे केज तालुक्यात आम्ही याचा जेव्हा शोध घेतला अनेक ठिकाणी, अनेक गावामध्ये, विशेषतः मसाजोग किंवा बोरगाव, दैठणा या परिसरातून लोक या गोष्टीनं चिंतित असल्याचं आमच्या कानावर आलं होतं. म्हणून आम्ही केज पोलीस स्टेशनकडे गेलो आणि केज पोलीस स्टेशनला माहिती विचारली. मात्र केज पोलीस स्टेशनकडं कुठलीही याबद्दलची माहिती नसल्याचं त्यांनी कळवलं. विशेष म्हणजे माझ्यासमोर केज पोलीस स्टेशनकडं दैठण्याचे सरपंच आले होते निवेदन घेऊन की आमच्या गावात असे ड्रोन फिरतात आणि याबद्दल तात्काळ बंदोबस्त करावा वगैरे वगैरे. त्याबद्दल मी पोलीस स्टेशनलाही विचारलं होतं. पोलीस स्टेशनचं उत्तर होतं याबद्दल आम्हाला कुठलीही माहिती नाही किंवा वरिष्ठ पातळीवर आमच्याकडं माहिती आलेली नाही. ही झाली एक गोष्ट. मात्र दुसरीकडं संपूर्ण मराठवाड्यात ही गोष्ट होत असताना कुठूनच शासनाला ही गोष्ट माहिती होत नव्हती. ॲक्च्युअली खरं पाहता जर एखाद्या शासकीय योजनांचा काही हा भाग असला तर त्याची माहिती केंद्र किंवा राज्य सरकारनं स्थानिक पोलीस प्रशासनाला देणं खूप गरजेचं असतं, नव्हे नव्हे बंधनकारक आहे. त्याच्याशिवाय पुढे ते जाऊ शकत नाहीत. मात्र विचार करण्यासारखी गोष्ट अशी होती की गेली अनेक महिने याचं उत्तर पोलीस प्रशासनाकडून मिळत नव्हतं. मात्र आज 29 सप्टेंबर रोजी सकाळी साधारणतः 9 ते 10च्या आसपास मी टीव्हीवर ABP माझावर एक बातमी पाहिली. ती बातमी अशी होती की संभाजीनगरच्या पोलीस स्टेशन, विशेषतः सिल्लोड, मला वाटतंय सिल्लोड वगैरेच्या पोलीस स्टेशननं हे तिथल्या PIनं हे सांगितलं की आमच्याकडं असं पत्र आलेलं आहे आणि लोकांनी याची काही काळजी करण्याचं काम नाही आहे.
हे जे ड्रोन आहेत हे केंद्र शासनाच्या कुठल्या तरी कंपनीला त्यांनी दिलेल्या परवानगी अंतर्गत फिरत आहेत याची माहिती दिली त्यांनी. आणि त्यांनी हेही माहिती दिली आज की हे ड्रोन खरं तर 6 वाजेपर्यंत त्यांना परवानगी दिलेली आहे, परंतु जास्तीचा वेळ कधी कधी त्यांना लागतो, त्यामुळे ते अधिकचा वेळ घेत असावेत, अशा प्रकारची माहिती दिली. म्हणजे एक गोष्ट आता निश्चित झालेली आहे की ही शासनाच्या कल्पनेत असलेली गोष्ट आहे. मला इथं एक प्रश्न उपस्थित करायचा आहे की जर ही गोष्ट शासनाच्या अखत्यारीतली होती तर गेली अनेक महिने अगदी प्रसिद्धी माध्यमातून, पेपरमधून, वर्तमानपत्रातून, वेगवेगळ्या छोट्या छोट्या सोशल मीडियाच्या प्रसिद्धी माध्यमातून सतत ही भीती व्यक्त होत असताना शासनानं याबद्दल आपली भूमिका का जाहीर केली नाही? का शासनाचं मत होतं की लोकांनी भयभीत व्हावं, हे कळत नाही. कारण मी मागेही सांगितलं की मी भारतीय सेनेमध्ये दीर्घकाळ सेवा केलेली आहे. जवळजवळ 9.5 ते 10.5 वर्ष माझी सेवा या क्षेत्रात झालेली आहे. आणि श्रीलंकेत अगदी जिथं युद्धजनक स्थिती होती या ठिकाणी पूर्ण कार्यकाळ माझा शांती सैनिक म्हणून श्रीलंकेत गेलेला आहे. मी यासाठी याचा उल्लेख करतोय की कुठलीही गोष्ट आम्हाला जेव्हा एखाद्या सैनिक कारवाईमध्ये सांगितली जायची तेव्हा मला स्थानिक पोलीस किंवा तिथल्या महत्त्वाच्या एजन्सीला ही माहिती देणं खूप गरजेचं असायचं, कारण त्यामुळं ते भयभीत होत नसत. मात्र इथं पाहिलं तर एवढे ड्रोन फिरत होते, मात्र मराठवाड्यातील एकाही प्रशासकीय कार्यालय किंवा पोलीस स्टेशनला याची माहिती का दिली नाही आजवर? आज इतक्या दिवसानंतर संभाजीनगर जिल्ह्यातील काही पोलीस स्टेशनमधून ही गोष्ट जाहीर करण्यात आली. ती लोकांनी, वार्ताहरांनी जेव्हा त्यांना जास्त कदाचित याच्यावर प्रश्न केले तेव्हा त्यांनी सांगितलं की याबाबत आमच्याकडं एवढी माहिती आहे. विशेष म्हणजे त्यांनी हे सांगितलं आहे की जिल्हा अधिकाऱ्यांचं त्यांच्याकडं पत्र आलेलं आहे. संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांचं पोलीस स्टेशनला पत्र आलेलं आहे की असे ड्रोन आहेत, हे विशिष्ट कंपन्यांचा सर्वे जो चालू आहे त्याच्यासाठी त्यांना परवानगी दिलेली आहे. मग ही जर अशी परवानगी दिलेली असेल, एकट्या काही संभाजीनगर जिल्ह्याला नाही, सगळ्याच जिल्ह्यामध्ये त्या कंपन्यांनी खरं तर परवानगी घेणं बंधनकारक होतं आणि असं केलं नसेल त्या कंपन्यांनी तर ही खरोखर खूप मोठी गुन्हेगारीची कृती असं आम्हाला वाटतं. कारण का कुठल्याही व्यक्ती, संघटना किंवा अगदी देशातील कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेला सुद्धा गोपनीय इतकं ठेवता येत नाही की स्थानिक पोलिसांनाही त्याची माहिती नसावी. कारण का की आम्हाला माहिती आहे की कायदा या संविधानामध्ये काही तरतुदी आहेत, त्या तरतुदीनुसार अशी गोष्ट करता येत नाही. आमची यापुढं प्रशासनाला एवढीच विनंती आहे की अशा गोष्टी जेव्हा तुमच्याकडे येतात ज्यामुळे लोक भयभीत होतात तेव्हा किमान तुम्ही ठीक आहे कशासाठी काय हे नका सांगू डिटेलमध्ये, परंतु लोकांना एवढं तरी सांगा की ही शासनाच्या अखत्यारीत किंवा शासनाला कल्पना असलेली गोष्ट आहे, त्यामुळं लोक शांत होतील आणि लोकांना हे कळेल की भिण्याची गरज नाही. तुम्ही फक्त सांगायचे लोक कधी कधी पोलीस स्टेशन म्हणून सांगायचे काही घाबरू नका वगैरे, परंतु नुसतं सांगून काय उपयोग, ड्रोन फिरत होते त्याची योग्य उत्तरं मिळत नव्हती. आज मात्र या ड्रोनचं गुपित जे आहे आपण म्हणूया प्रशासकीय स्तरावर उलगडलेलंच दिसतंय. आज TV माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की या ड्रोनला काही कंपन्यांनी, केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेल्या काही कंपन्यांनी त्याची परवानगी घेऊन सर्वे सुरू केलेला आहे. आता तो सर्वे काय असेल याच्याबद्दल आम्हाला ठीक आहे माहिती नसण्याची गरज नाही आहे, परंतु किमान हा शासकीय अखत्यारीत किंवा शासनाच्या अधिपत्याखाली किंवा शासनाच्या निगराणीखाली हा सर्वे होतोय एवढं तरी आज शासनानं जाहीर केलं आहे. त्यामुळं मी मराठवाड्यातील जनतेला आवाहन करेन एक नागरिक म्हणून, भिण्याचं अजिबात कारण नाही, कारण आता शासन स्तरावरून आपल्याला खात्री पटलेली आहे की हे ड्रोन जे आहेत हे ठराविक लोकांना जी काही परवानगी दिलेली आहे त्याच्या अंतर्गत फिरत आहेत. परंतु मध्यंतरी जर या लोकांनी परवानगी न घेता, स्थानिक पोलीस स्टेशनला न कळू देता ही गोष्ट केलेली असेल तर ही नक्कीच गुन्हेगारीची कृती आहे. कारण पोलीस स्टेशन जर त्यांना सांगितलं की हे गुपित ठेवा, पोलीस स्टेशन सांगणार नाही कुणाला, परंतु तेवढं पोलीस स्टेशनला सांगण्याची गरज होती आणि पोलीस स्टेशननं लोकांना सांगितलं असतं तुम्ही घाबरू नका, हे जे काही होत आहे ते गव्हर्नमेंटच्या एक यंत्रणेचा भाग आहे किंवा गव्हर्नमेंटच्या प्रकल्पांचा भाग आहे असं ते सांगण्यात आलं असतं. तर मी आता यानंतर संपूर्ण बीड जिल्ह्यातील जनतेला, केज तालुक्यातील जनतेला आवाहन करतो, असे ड्रोन जरी फिरले तरी आता घाबरायची गरज नाही, कारण यापूर्वी हे ड्रोन नेमके कशाचे आहेत याबद्दल भीती वाटत होती आणि भीती वाटणं साहजिक आहे, कारण यापूर्वी आपल्याला माहिती आहे आता आजकाल ड्रोनचा उपयोग कसा हरेक कामासाठी केला जाऊ लागला आहे. एकीकडे शासन बातम्या सांगतंय की पाकिस्तानमधून ड्रोननं अमुक हे साहित्य पाठवलं, हे पाठवलं, ही माहिती पाठवली किंवा अशा अशा काही वेपन्स पाठवले, असे सुद्धा ड्रोननं माहिती आम्हाला TV माध्यमातून दिली जाते. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये भीती, दहशत होणं साहजिक होतं. मात्र आता लोकांनी भिण्याचं कारण नाही. त्या PIनं पोलीस स्टेशननं हे बी जाहीर केलेलं आहे की मात्र तरीही काही हौशी लोक यांचा आधार घेऊन जर काही करत असतील तर ते त्याच्यावर मात्र आम्ही नियंत्रण ठेवू, ते शोधू, असंही त्यांनी म्हटलं आहे. खरं तर हौशी लोक संध्याकाळी अशा प्रकारची गुन्हेगारीची कृती करत नाही आहेत, आम्हाला याची बी खात्री आहे. कारण कुणी उगाच विनाकारण रिस्क, कारण नसताना रात्रीच्या वेळी लोकांना, परंतु लाईट वगैरे लागती ड्रोनची, ती दाखवण्यासाठी काही एखाद दुसरा हौशी व्यक्ती हे करू शकतो, हे खरं असलं तरी मला वाटतंय आता मात्र यापुढं आपल्याला भिण्याची अजिबात गरज नाही. हे ड्रोन जे आहेत हे शासकीय प्रकल्पाचा किंवा मग केंद्र शासन असो किंवा राज्य शासन असो त्यांच्या प्रकल्पाचा सर्वेचा तो भाग आहे. त्यामुळं जनतेनं नक्कीच अजिबात घाबरू नये एवढं मात्र या ठिकाणी आपल्याला आम्ही आवाहन करतोय. धन्यवाद.